C MARATHI, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज तालुका हातकणंगले इथं आज मोठ्या उत्साहात बाळूमामा मेंढ्यांचे बग्गे दाखल झाले. त्यांचं भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. समस्त धनगर समाज, गावकरी आणि भाविक आणि मेंढपाळांनी एकत्र येऊन या पारंपरिक उत्साहाला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्वानं साजरं केलं. बाळूमामांची मेंढपाळ संस्कृती केवळ एक परंपरा नसून श्रद्धेचं प्रतीक मानली जाते. मेंढ्यांच्या बग्गे म्हणजेच बाळूमामांच्या मेंढा कळपातले खास मेंढे जे शुभ मानले जातात. हे बग्गे आज गावात परतले तेव्हा डॉल्बीचा दणदणाट, त्यांचं स्वागत फुलांच्या माळा, ढोलताशांच्या गजरात आणि जय बाळूमामांच्या घोषणांनी करण्यात आलं. स्थानिक धनगर समाजातील माजी सरपंच कोंडीबा भानुसे म्हणाले, बग्ग्यांचं येणं म्हणजे आमच्यासाठी आनंदाचं आणि भरभराटीचं लक्षण आहे. या परंपरेमुळे गावात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. कार्यक्रमात कीर्तन, भजन आणि महाप्रसाद यांचं आयोजन करण्यात आलं होतं. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी सहभागी होऊन या परंपरेचा आनंद लुटला. परिणामी बाळूमामांच्या बग्ग्याचं कुंभोजकरांनी स्वागत होताच हजारो ग्रामस्थांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात रांग लावली होती. दोन दिवसासाठी बाळूमामांचे बग्गे कुंभोज परिसरात थांबणार असून धनगर समाजाच्या वतीनं सदर कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन करण्यात आलंय. विनोद शिंगे, कुंभोज.